अशी पण आहे की मिटकरी साहेब आता शिवसेना उबाठा पक्षाच्या वाटेवर आहे.
आज सल्लागार समितीची बैठक होती. या बैठकीमध्ये दिवस वाढावे अशी आपली सुद्धा मागणी होती विरोधकांप्रमाणे. दिवस जर अधिवेशनाचे वाढले नाही तर आपली भूमिका काय?
हे बघा, दिवस वाढवण्याची मागणी कशा करताय की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला न्याय भेटला पाहिजे. आज त्याचा काल वरच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काय भरीव मदत तरतूद केलेली आहे ते काल त्यांच्या भाषणात सांगितलं. आज आमच्या सभागृहात सुद्धा त्याची उत्तरं मिळतील. उत्तरं जर समाधानकारक मिळाले, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना जर मिळाला, न्याय मिळाला तर मग वरच्या पातळीवर ठरेल कामकाज सल्लागार समितीमध्ये. पण आरक्षणाचा कालावधी या सरकारने पूर्ण करावा अशी माझी मागणी आहे आणि त्या मागणीवर मी ठाम आहे.
काय नाही, ते बोलतात की आमचा संबंध आहे पूर्वीचे वगैरे असं.
ठीक. अजून तरी नाही काय.
लाईव्ह लाईव्ह चालू हो, लाईव्ह नाही का?
नाही नाही काही नाही.
मोबाईलवर करतोय, आमच्याकडे युनिट नाही.
ठीक आहे, हो.
नाही नाही, ते बाहेरच्या
नाही, जयंत पाटील साहेब वरिष्ठ नेते आहेत, त्यांचं म्हणणं साहजिक आहे.
बाहेरच्या पोडियमला युनिट
सध्या ते विरोधी पक्षात आहेत.
नाही आहे युनिट. ते आपले पडकर आहेत ना, ते मोबाईलवर करतायत.
पण एक गोष्ट हेही आहे की जाहीर करणं आणि त्याची अंमलबजावणी होणं, कारण शेतकरी जाहीर प्रत्येक सरकार मदत करते पण त्याची तात्काळ अंमलबजावणी झाली पाहिजे, या मताशी दुमत असण्याचं कारण नाही.
ठीक.
तुम्ही म्हटलात राजनीती त्यांचा राय काही बोलायचं नसतं, सांगायचं नसतं. ते उद्धव ठाकरेंसोबत तुमचं म्हणजे एकंदरीत मन की बात झाली, पण काही तुम्हाला आमंत्रण आहे का उबाठा गटामध्ये येण्याची? दोन हजार चोवीस वर्ष मिटकरींसाठी कसं
चॅनलचे संबंध वेगळे आहेत, तिथनं पगार येतो.
<laughs>
मिटकरींचा न्यू इयर रेझोल्युशन काय?
म्हणजे
न्यू इयर, नवीन वर्ष काय काय संकल्प असेल दोन हजार चोवीस काय?
दोन हजार चोवीसचा संकल्प असेल की अजित अनंतराव पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असावेत आणि त्याकरता जे काही मेहनत करायचं काम पडेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल. चालवा.